Good morning. मी आता चाललो आहे. आता वाजलेत पाच. जॉबला निघालो आहे. आता भारती बघा झोपलेली आहे, तिला पण उठवायचं आहे. भारती उठ, चल मला जायचं आहे. चल उठ लवकर, जात आहे मी.
सापडून बाय. तर जसं की तुम्ही बघितलं, सकाळीच माझा नवरा पाच वाजता जॉबला गेला होता. त्यानंतर मी झोपली होती थोड्या वेळ, थोड्या वेळ काय पावणे दहा वाजेपर्यंत झोपली होती मी. काय माहिती मला खूप झोपच येते, मे बी प्रेग्नन्सीमुळे होत असेल, पण मला खूप झोप येते. आता परत मी जेवण केल्यावर परत झोपते, मग परत रात्री झोपते, खूप झोप येते मला. त्यानंतर आता मी करत आहे भाजीपाला आणला, तो साफ करत आहे. आज बनत आहे फ्रेंड चिकन बिर्याणी. तर आता मी हा भाजीपाला साफ करून घेते आणि भेटते तुम्हाला. तर झाली आहे मित्रांनो बिर्याणीसाठी लागणारी सामग्री रेडी. तर बघा मी काय काय घेतलेलं आहे आज बिर्याणी बनवण्यासाठी. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहेत आणि पाच सहा कांदे घेतलेले आहेत. इथं वन के जी चिकन घेतलेलं आहे, इथं बिर्याणी मसाला घेतलेला आहे, त्यासोबत बटर घेतलेला आहे आणि लसण, हिरवी मिरची, अद्रक, निंबू, पुदिना, दही आणि वाटाणे घेतलेले आहेत. तर चला तुम्हाला दाखवूया कशी बनवणार आहे मी आज बिर्याणी. तर इथं आपण घेतलेला आहे बिर्याणी राईस. तर इथं मी बिर्याणी राईस थोडा दहा पंधरा मिनटं भिजत ठेवलेला आहे. त्यानंतर हे सगळं चॉप करून घेतलेलं आहे. कांदाही अशा पद्धतीने चॉप करून घेतला. आता मी तो थोडा फ्राय करते. आपण थोडे खडे मसाले घेतलेले आहे, ते आपण बिर्याणीमध्ये ग्राइंड करून टाकूया आणि हे साबूत टाकूया. तर इथे मी चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं मसाले वगैरे टाकून. आणि हे बघा इथं तांदूळ कसा फुगलेला आहे आणि इकडे सगळे मसाले वगैरे काढून ठेवलेले आहेत आणि हे ग्राइंड करून घेतलेलं आहे. हे खडे मसाल्याचं वाटण आणि हे लसूण अद्रक पेस्ट वगैरे हिरवं वाटण आणि ह्या फ्राय करून घेतलेला कांदा. तर आता प्रोसिजर चालू झालेली आहे बिर्याणी बनवण्याची. तर पहिले आपण याच्यामध्ये टाकूया बटर. आपण कांदा फ्राय करायला तेल घेतलं होतं, तेच आपण इथं बिर्याणीसाठी वापरणार आहे. त्यामध्ये साबूत खडे मसाले टाकणार आहे.
त्यासोबतच हिरव्या मिरच्या, थोडा फ्राय केलेला कांदा टाकूया. तर यामध्ये आता टाकूया हिरवं वाटण आणि हे मस्त मंद आचेवर होऊन द्यायचं आपल्याला दोन तीन मिनिट. हमारे घर के कुक. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकूया जे खडे मसाल्याची आपण पेस्ट काढली होती, त्याच्यामध्ये आपण टोमॅटो, कांदा, खोबरं, शेंगदाणे आणि काही खडे मसाले घेतले होते, ते पेस्ट आपण याच्यामध्ये टाकूया आणि मिक्स करूया. तेल सुटेपर्यंत याला चांगलं शिजू देऊया लो फ्लेमवर. इथं काय काय घेतेस तू?
इथे लाल तिखट घेतो,
हम्म
बिर्याणी मसाला,
एक चम्मच बिर्याणी मसाला,
काळा मसाला
एक चम्मच खडा मसाला,
आणि चिकन मसाला
चिकन मसाला,
आणि मीठ,
मीठ,
हळदी पावडर,
हल्दी पावडर,
त्याच्यानंतर cinnamon powder, black pepper,
थोडंसं ब्लॅक पेपर पावडर आणि थोडं सिनेमन पावडर.
cinnamon powder
तर इथे काही सुके मसाले घेतलेले आहेत. आता हा मसाला झाल्यावर आपण त्यामध्ये टाकूया.
आणि हा सिक्रेट मसाला, घरगुती मसाला.
तर हा आपला घरगुती मसाला आपण हा घरीच बनवलेला आहे. बघा आपले हे मसाले झालेले आहेत. याला छान याला छान तेल सुटलेलं आहे.
पुदिना,
आता त्यामध्ये थोडासा पुदिना आणि कोथिंबीर टाकत आहे आणि यामध्ये आता हे खडे मसाले सॉरी यामध्ये आपण जे सुके मसाले घेतले होते ते टाकत आहे. छान असं मिक्स करून घेऊया. बोल की आता बिर्याणी बनायला किती वेळ लागणार आहे? बघा याला छान असं तेल सुटलं होतं. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे चिकन आणि मिक्स करून घेऊया. आता काय करणार आहे?
आता याच्यामध्ये आपण थोडा कोथिंबीर आणि पुदिना टाकू.
याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना. <laughs> आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना टाकणार आहे. तर याच्यामध्ये आपण आता दही टाकणार आहोत दोन चम्मच
थोडी मटर टाकू,
आणि थोडे मटर टाकूया. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकायचं, नाही तर राहू द्यायचं. थोडे खाऊया त्यातले,
थोडं
थोडे खाऊया बरोबर.
थोडे खाऊया, खाऊन बघूया, भारी लागतं.
इथं आपण ताटावर पाणी ठेवलेलं आहे, जेणेकरून ते चिकन आहे ते लवकर शिजते भापीने. आणि इथं मी भांडे पण क्लीन करून घेतले आणि इथं मेथी धुवून घेतलेली आहे. हिरवी हिरवीगार सीजनेबल मेथी खाण्याची आताच मजा आहे हिवाळ्यात. बघून कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटते मला नक्की कमेंट करून सांगा, कोणाकोणाची फेवरेट आहे मेथी, माझी तर आहे. तर या ताटावरचंच पाणी आपण चिकनमध्ये टाकलेलं आहे आणि यामध्येच आपण आता राईस टाकूया. तर आता आपण याच्यामध्ये हा राईस टाकून घेऊ आणि छान मिक्स करू. थोडं मिक्स करून घेऊया. याच्यावरती आपण मिरची टाकूया थोडी चॉप केलेली आणि पुदिना, कोथिंबीर आणि थोडा फ्राय केलेला ऑनियन टाकूया. आता याला मस्त होऊ देऊ. याच्यावर झाकण ठेवून देऊ. नंतर पाच दहा मिनिटात आपली बिर्याणी रेडी होणार. तर बनली आहे फ्रेंड्स आपली बिर्याणी, तुम्ही बघू शकता. थोडा वेळ लागतो पण खाताना जी मजा येते ना सांगू नाही शकत. बिर्याणी लवरलाच माहीत असणार. बघा किती मस्त बनलेली आहे. आता खाऊया, खाताना दाखवते तुम्हाला व्हिडिओ. तर बघा किती छान अशी बिर्याणी बनलेली आहे. हम्म वाह. तर या तुम्ही मजा घ्या बिर्याणीची आमच्यासोबत. या फ्रेंड्स तुम्ही जेवण करायला.
छान छान. बघा आता भारती टेस्ट करते बिर्याणी कशी झाली. खोटं बोलतोय का?
सुपर झाली, सुपर,
मसाले वगैरे
एकदम टेस्टी. आणि ते चिकनची जी ग्रेव्ही आहे ना त्याचा पूर्ण रस असं राईसमध्ये असं पूर्ण लागत आहे, एकदम मस्त भारी.
छान, thank you.
तर फ्रेंड्स आता जेवून घेते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळात.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला आपण इथंच थांबूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.